हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालय सामूहिक पसायदान. सिल्लोड तालुक्यातील पालोद येथील सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेस व ज्ञानेश्वरी ग्रंथास पुष्पहार अर्पण करून सामूहिक पसायदानाचे गायन घेण्यात आले. यंदाचा सन दोन हजार पंचवीस वर्ष हे माऊलींच्या सातशे पन्नासव्या जयंतीचे वर्ष आहे. या निमित्ताने ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानातून दिलेला विचार राज्यातील प्रत्येक शाळेत एकाच वेळी पोहोचावा यासाठी शासनाच्या निदर्शनानुसार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पालोद येथील सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालयात पसायदानाचे गायन घेण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे यांनी केले. ते म्हणाले, अखंड विश्वांचे कल्याण ईश्वराजावा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानातून मागितले. तसेच ज्ञानेश्वरी हा मराठी साहित्यातील एक अमूल्य ठेवा असा आहे आणि त्याचं वाचन अनुकरण प्रत्येकाने आपल्या आयुष्यात करायला हवं, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रसंगी कार्तिक जंदा, चैतन्य धुपे, कुणाल कवाल, मंगेश गायकवाड, मंगेश राकडे, कृष्णा जंजाळ या विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंग व पसायदान सादर केले. तर विद्यार्थ्यांसोबत महाविद्यालयातील शिक्षक दिलीप जाधव, सुनील तांबे, राजेश ठोंबरे, प्राध्यापक योगेश निंभोरे, प्राध्यापक एकनाथ जंजाळ, प्राध्यापक राजाभाऊ भोसले, सुनील सागरे, प्रफुल्ल कळम, कृष्णा पाटील, भास्कर केरले, गणेश दिवटे, गजानन सपकाळ, डॉक्टर रमेश काळे, संजय जाधव, महादेवी ठेवरे, जयश्री चाफे, संतुकराव मोरे, अक्षय निकम यांनी पसायदानाचे गायन केले.